दक्षिण लोकसभेची निवडणूक अंतिम टप्प्यात आली असून तेवीस एप्रिलला मतदान होणार आहे. त्यासाठी शेवटचा प्रचार दौरा सर्वच पक्षांकडून सुरू आहे. भाजपा, शिवसेना, रासपा, आरपीआय, शिवसंग्राम आणि मित्रपक्षाचे दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांचा बुधवारी मिरी, तिसगाव, निवडुंगे, पाथर्डी शहर दौरा झाला. या दरम्यान मतदारांच्या गाठीभेटी घेण्यात आल्या, तर निवडुंगे या ठिकाणी सभाही घेण्यात आली. यावेळी आमदार मोनिका राजळे, अभय आव्हाड, किसन काकडे, अमोल गर्जे, दिनकर पालवे, शिवसेनेचे तालुका प्रमुख अंकुश चितळे, अशोक चोरमले, मोहनराव पालवे, नारायण बाबा जाधव, आरपीआयचे तालुका अध्यक्ष बाबा राजगुरू, रासपचे तालुकाध्यक्ष वसंत घुगे, शिवसंग्रामचे परमेश्वर टकले, अजय रक्ताटे, भगवान आव्हाड, रवींद्र वायकर यांची उपस्थिती होती. समोरच्या उमेदवाराकडे पाण्याप्रकरणी काय भूमिका आहे ते बोलत नाही, मात्र मी घरचा तो बाहेरचा असं बोलून वैयक्तिक टीका करतात. त्यांच्याबरोबर ठराविक पॅकेजची लोकं असतात, अशी टीका डॉक्टर सुजय विखे यांनी केली.
आणि समोरच्या उमेदवाराकडे जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी अजूनही एकाही भाषणामध्ये या नगर जिल्ह्याच्या पाण्या प्रश्नाबाबतीत त्याची भूमिका काय आहे हे कुठं ऐकायला मिळालं नाही. लोकसभेच्या उमेदवारांनी कसं भाषण करावं? लोकसभेच्या उमेदवारांनी त्या ठिकाणी दिल्लीमध्ये गेल्यानंतर तुम्ही जिल्ह्यासाठी काय प्रश्नावर भर देणार आहात याच्यावर तुम्हाला लोकांना प्रभावित केलं पाहिजे. पण समोरच्या उमेदवाराचे जेमतेम तीन रेडिओचे भाषण आहेत, तोच रेडिओ आहे, हे मी घरचा आहे तो बाहेरचा आहे. विखे पाटील पार्किंगसाठी वीस रुपये घेतात आणि आरोग्य शिबिर राजकारणासाठीच केले. मी जमिनीवरचा आहे आणि हेलिकॉप्टरमध्ये फिरतात. आणि काय कशाचं उत्तर या लोकांना दिलं पाहिजे मला एक गोष्ट कळत नाही. आता यांची उत्तर देण्या इतपत माझी यांची पात्रता नाही की मी यांना उत्तर दिलं पाहिजे. इथून सुरुवात आहे. हे आज पंधरा दिवसापूर्वी पहिल्यांदा कधीतरी पाथर्डीमध्ये यायला सुरू झाले. बरं, ज्यांच्या बरोबर हे फिरतायत हेच पंधरा दिवसापूर्वी पाथर्डीत घरातून बाहेर पडलेत. हे चार वर्ष कुठंच नव्हते, निवडणुकीच्या प्रक्रियेत नाही. आणि काही ठराविक लोक असतात जे पॅकेजवर असतात.
आमदार मोनिका राजळे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये प्रामाणिक काम केलंय. विश्वासाचं राजकारण महत्त्वाचं आहे. राजळे जेवढ्या माझ्यासाठी कष्ट घेतायत त्यापेक्षा दुपटीनं मोनिका राजळे यांच्या विधानसभा निवडणुकीसाठी मी काम करेल, अशी ग्वाही सुजय विखे यांनी दिली.
सांगावंसं वाटतं की या लोकसभेमध्ये सगळ्यात प्रामाणिक आणि एक नंबरचा प्रचार जर कुठच्या आमदारांनी केला असेल तर ते मोनिकाताई राजळे यांनी केला.
इतक्या मोठ्या प्रमाणात सकाळी सात वाजेपासून नऊ वाजेपर्यंत रात्री आमचे कार्यकर्ते गळून गेले. हे असे तरुण असलेले लोक म्हणाले, ताई थांबा थोडं विश्रांती घ्या, पण काय ताई ऐकायला तयार नाही. ताई एकदा सकाळी निघाले, मीच म्हणतो ताई बस झालं. म्हणून मी पाथर्डी यायचंच बंद केलं. म्हटलं माझं अंग दुखतंय, मी काय दुसरं गाव पाहतो. शेवटी ही विचार आहे, हे विचारसरणी आहे. राजकारणामध्ये विश्वासावर राजकारण करावं लागतं. विश्वास ही सगळ्यात मोठी गोष्ट असते. आरोप प्रत्यारोप होत राहतात. जसं ताईंनी सांगितलं सोशल मीडियावर काय येणार, याच्यावर काय येणार, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या नाहीयेत. मी तुम्हाला तेव्हाही शब्द दिला होता आणि आजही देतो की जेवढं ताई आज माझ्या या लोकसभेच्या निवडणुकीसाठी माझ्यासाठी पळाल्यात, त्यांच्यासाठी त्यांच्या विधानसभेला दुप्पट स्पीडमध्ये मी त्या ठिकाणी खासदार म्हणून पळणार. पण त्याला म्हणणार तुम्ही येऊ नका, तुम्ही दुसरं काही पहा, नामदारच करून टाकले का?
खासदार व्हावं किंवा कामधंदा नाही म्हणून निवडणूक लढवत नाही, तर अभ्यासपूर्व दिवसरात्र पाणी प्रश्नावर काम करणार असं प्रतिपादन यावेळी विखे यांनी केलं.
तर या ठिकाणी लोकसभेमध्ये निवडून गेल्यानंतर लोकसभेची निवडणूक जशी मी म्हटलो अंतिम टप्प्यात आहे. कशाला खासदार व्हायचं आहे हे मला आपल्याला मुद्दा म्हणून सांगायचं. एक गोष्ट मला तुम्हाला सगळ्यांना अतिशय आवर्जून आणि ठणकून सांगायची आहे की मी लोकसभा लढवतो म्हणजे मला खासदार होण्याचं काही स्वप्न होतं अशातला काही भाग नाही. किंबहुना मी खासदार झाल्यानंतर माझा प्रपंच चालेल, माझं उत्पन्नात वाढ होईल, आपल्याला काही कामधंदे नव्हते, आपल्याला लोक ओळखत नव्हते, म्हणून आपण लोकसभेला उभं राहिलेलो नाही. तीन वर्षामध्ये जेव्हा मी तयारीला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये गेलो, या ठिकाणी असलेले जनतेचे प्रश्न पाहिले, पाण्याचे प्रश्न पाहिले, जे विधानसभेमध्ये जरी आमदार कार्यक्षम असले तरी सुद्धा केंद्राच्या निधी अभावी अनेक असे प्रकल्प मी तुम्हाला लिहून देतो. वांबोरी चारीचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर केंद्र शासनाच्या निधीशिवाय दुसरा पर्याय नाही. या पाथर्डी तालुक्यामध्ये जर पाणी आणायचं असेल तर त्यामध्ये केंद्र शासनाच्या निधीशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून तुमच्या या पाण्याच्या प्रश्नावर त्या ठिकाणी लोकसभेमध्ये कोण व्यक्ती या पाण्या प्रश्नावर अतिशय वैचारिकतेने अभ्यासपूर्व आपलं म्हणणं मांडू शकतो असा माणूस तुम्हाला त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून द्यायचा. समोरच्या माणसाची वैचारिकता म्हणजे काय तुम्हाला न सांगितलेलं बरं. त्यांच्या भाषणामध्ये एवढाच मुद्दा असतो, मी घरचा आहे, मी चोवीस तास उपलब्ध आहे, हे बाहेरचे ते तुम्हाला सापडणार नाही. अरे तू मग चोवीस तास उपलब्ध आहे, पण तुझ्याकडे कोणतरी आलं पाहिजे ना. तिथे सिस्टम वेगळी आहे, तिकडे लोक जात नाहीत, तिकडे ते लोक उचलून नेतात. जो आला नाही त्याला गाडीत टाकायचं नगर. भाषणामध्ये ते उल्लेख करतात की हेलिकॉप्टरमध्ये फिरतात, मी जमिनीवर आहे. तर मला त्याला सांगायचं बाबा जमिनीवर मी आहे, तू जामिनावर आहे.
लोकसभा निवडणूक लढवत असताना मी तुम्हाला खात्री देतो की जर पाच वर्षामध्ये या पाथर्डी तालुक्यामध्ये वांबोरी चारीचं पाणी मी या ठिकाणी हक्काचं तुम्हाला दिलं नाही तर परत पाच वर्षानंतर उमेदवारीचा अर्ज सुद्धा भरणार नाही. तर काय करतात खासदारून? काय लागलं सोनं त्या खासदारकीला? काय करायचं खासदारून? लोक जीव घालतील का? कंदुराला जायला मिळतंय का? लग्नाला जायला मिळतंय? काय नाही. हे पद जनतेच्या सेवेसाठी आहे. या पदाचा वापर शेतकऱ्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आहे.
विरोधी उमेदवार आमदार आहे, फक्त चार वेळा विधानसभेमध्ये चार मिनिटं बोलले, तुमच्या प्रश्नावर कसे बोलणार असा सवाल विखे यांनी करून पाण्यासाठी माझे प्रयत्न असतील असंही सांगितलं.
समोरचे उमेदवार चार वर्ष आमदार आहेत विधानसभेमध्ये, चार वर्ष, आणि माहितीच्या अधिकाराखाली मी माहिती मागवली तर फक्त चारच मिनिटं बोललेत, चार मिनिटं. त्यांचे वडील आठ वर्ष विधान परिषदेचे आमदार आहेत, ते बोललेच नाहीत. कशाला आमदार व्हायचे? खंडण्या गोळा करायला का दडपशाही करायला का लोकांना उचलून घेऊन जायला? आणि म्हणून पाथर्डी तालुक्याच्या जनतेला मला आवर्जून सांगायचंय, इथं मतदान टाकलं तर पाणी आहे, तिकडं मतदान टाकलं तर बिन पाण्याची आहे. त्यामुळं या पाथर्डी तालुक्याच्या जनतेने, शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या जनतेने, शेतकऱ्यांनी या नगर जिल्ह्यातल्या जिरायत भागातल्या प्रत्येक शेतकऱ्याची निवडणूक ही आहे. मी तुम्हाला विश्वास देतो की या ठिकाणी नगरमध्ये झालेल्या सभेला माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी सगळ्यात मोठी घोषणा या देशातली केली. दुर्दैवाने पेपरमध्ये ते आलं नाही, टीव्ही वाल्यांनी दाखवलं नाही. टीव्ही वाल्यांनी काय दाखवलं? खासदार साहेबांचं भाषण थांबवलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मी फुल व्हायला गेलो तर मोदी साहेबांनी माग ओढलं फोटो काढण्यासाठी. एवढेच दोन मुद्दे. पण या देशाचा सगळ्यात मोठा ऐतिहासिक निर्णय जो आपल्या नगर जिल्ह्यासाठी महत्वाचा आहे की जर केंद्रामध्ये एनडीए सरकार आलं तर पाण्यासाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्याची घोषणा मोदी साहेबांनी केली. त्या ठिकाणी तुम्ही मला निवडून दिलं तर आपला मुक्काम पोस्ट फिक्स. सकाळी उठलो का पाण्याच्या मंत्रालयात जाऊन झोपायचं, जोपर्यंत आपलं पाणी येत नाही तोपर्यंत तिथंच मुक्कामाला थांबायचं. तुमचे सप्ते मौती काय कार्यक्रम असतील, दहावे असतील, माझं काम पाण्याचं आहे, मी वरतून पाण्यासाठी पैसे आणेल, ताई इथून पाणी पोच करतील. आपला विषय एकदम कॉम्बिनेशनने काम चाललं पाहिजे, नाही तर तिथं बटन दाबलं स्टार्टर चालू होईल, काय पाणी कुठून यायचं? एकामेकाशी संलग्न राहून काम करायचं.
अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.